थोडं थोडं म्हणजे आजारी होत गेलं. आजारी म्हणजे ताप यायला लागला. मग ते जास्त तापाने भिनभिनलं. 4-5 दिवस ट्रीटमेंट वगैरे केली, डॉक्टरकडे नेलं, तरीसुद्धा त्याला फरक नव्हता पडत. आणि एक दिवशी ते ऑफ झालं. तेव्हा तो मित्र बोलला की मी तुला सांगितलं होतं. एक सत्य घटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर खूप दिवसानंतर आज आपला व्हिडिओ येत आहे. तर आजची जी स्टोरी आहे खूप भयानक आहे. एक आई स्वतःच्या बाळासाठी काही करू शकते या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता एंडपर्यंत बघा. तुमच्याकडे पण स्टोरी असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. <coughs> आपल्या अंदाजमध्ये नक्की आपण तुम्हाला स्टोरी सांगूया. तर ही जी स्टोरी आहे ती मी सोशल मीडियावर ऐकलेली आहे. मला असं वाटलं की तुमच्या संगती शेअर करावा म्हणून आज मी माझी स्टोरी तुम्हाला सांगत आहे. तर एक दिवशी काय होते की एक कपल असतं, त्यांना 2-3 वर्षानंतर त्यांना मूल होतं. मुलगा 1-1.5 वर्षाचा असतो आणि त्या पिरियडमध्ये जे ती मुलाची आई असते त्याला गंभीर आजार होतो आणि तिचा मृत्यू होतो. मृत्यू झाल्यानंतर आजी त्या बाळाला कशीबशी सांभाळते आणि त्या मुलाचा पप्पा कामाला वगैरे जात असतं, बिझनेस असतो त्यांचा. तर एके दिवशी बिझनेसनिमित्त बाहेर जायचं असतं, घरी आई आणि बाळ असतं. आता ते जे मुलग्याचे पप्पा होते त्यांनी त्यांच्या मित्राला फोन करून सांगितलं की आज मी बाहेर जाणार आहे, बाळ एकटं आहे, तू प्लीज घरी जा, आजच्या दिवस झोप आणि थोडं म्हणजे त्यांना पण धीर येईन, कारण घाबरते दोन्ही आहे म्हणून. तर ते जे मित्र होते ते बोलले ठीक आहे मी जातो झोपतो. तर त्या दिवशी ते रात्री गेले, झोपले व्यवस्थित आणि 2-2:30चा टाईम होता. अचानकच त्यांना घुंगरूचं पैंजणाचा आवाज येणे सुरुवात झालं. त्यानंतर ते बाळ जे होतं ते अचानकच उठून बसलं, मोठ्या मोठ्याने हसत होतं, खेळत होतं, इकडं तिकडं पळत होतं, काहीतरी बोलत होतं कोणासंगती, पण समजत नव्हतं. तर हे जे मित्र होते त्यांचे, तर ते उठून बघत होते त्या मुलाचे म्हणजे खेळणं रात्री जसं काय कोणी त्याच्या संगती खेळते तसं त्याला दिसत होतं. त्यानंतर त्या बाळाला त्यांनी कसं बसं झोपवलं की झोप बाबा, आजीने सुद्धा झोपवलं, ते बाळ परत झोपलं. त्यानंतर ते पण झोपायची ट्राय करीत होते. तेवढ्यामध्ये पुन्हा त्यांना असा भास झाला का कोणतरी त्यांच्या बाजूला उभं आहे. डोळे उघडले तर बघतात की ते मित्राची वाईफ ऑफ झालेली, ते त्यांच्या डोळ्यासमोर होते आणि ते मोठ्याने किंचाळून बाहेर पळाले. त्यानंतर ते त्यांच्या घरीच निघून गेले डायरेक्ट. दुसऱ्या दिवशी जेव्हा मित्र येतोय तेव्हा त्याला ही सगळी गोष्ट सांगतोय की असं असं तुमच्या घरात झालेलं. तो बोलतो हां हे नेहमी होतंय, जेव्हापासून माझी वाईफ ऑफ झाली ती नेहमी मला दिसती आणि नेहमी तिचं अस्तित्व आहे ते दाखवून देते. बाळाला ती रोज रात्री खेळवायला येते, त्याला खेळवती, बाळ पण तिच्या संगती चांगलं खेळते. तर तो मित्र बोलायला लागला असं होत आहे तर तुम्ही विधी वगैरे करून तिच्या आत्म्याला शांती द्या.
तर ते बोलले की मलाही बरं वाटतं की जेव्हा माझ्या बाळाला त्याची आई खेळवते आणि माझ्या बाळाला म्हणजे कुठेही आईची कमी भासून देत नाही, ते असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही ती विधी करत नाही आहोत. पण नंतर मित्र बोलला, असं जर राहिलं तर पुढे जाऊन खूप काही प्रॉब्लेम होऊ शकतो, लाईटली घेऊ नको. आणि एके दिवशी तसं झालं, बाळ थोडं थोडं म्हणजे आजारी होत गेलं. आजारी म्हणजे ताप यायला लागला. मग ते जास्त तापाने भिनभिनलं. 4-5 दिवस ट्रीटमेंट वगैरे केली, डॉक्टरकडे नेलं, तरीसुद्धा त्याला फरक नव्हता पडत. आणि एक दिवशी ते ऑफ झालं. तेव्हा तो मित्र बोलला की मी तुला सांगितलं होतं की जे व्यक्ती आज आपल्यासमोर आहे ती आपली आहे, म्हणजे आपण त्याला स्पर्श करू शकतो, ती आपली आहे. पण जे व्यक्ती मेल्यानंतर कधीच आपली होत नाही, ते एक शैतानचं रूप धारण करते किंवा त्याच्यामध्ये वेगळीच शक्ती असते. म्हणून कधीच मी अशा गोष्टी असेल तर आपण विधी वगैरे करून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल तसं काम करायचं. हे सगळं जे झालं ते आता ठीक आहे, पण ह्या पुढे तू काळजी घे. मग त्यानंतर ते जे मनुष्य होता त्यांनी ते घर सोडून दिलं आणि ते घर सोडून ते लोक दुसऱ्या सिटीमध्ये जाऊन राहायला लागले. तर आजची स्टोरी खूप भयानक होती. तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आवडली असेल तर पुढे शेअर करा. तुमच्याकडे देखील स्टोरी असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. शॉर्टमध्ये आपण आपल्या चॅनलवर तुमची स्टोरी नक्की शेअर करू. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.